भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं सांगलीत पुणे विभागीय मेळावा संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कवी नितीन चंदनशिवे यांच्याबरोबर महासंघाचे नेते तांबे, ढोबळे यांच्यासोबत राज्याचे उपाध्यक्ष चंद्रकांत शेटे तसंच राज्याचे कार्याध्यक्ष गणेश मडावी हे उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांसह सामाजिक, शैक्षणिक, खेळ, पत्रकारिता आदी क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मानही करण्यात आला.
त्यांनी मुलांना, सुनांना, नातवांना बोलवून घेतलं आणि म्हणाले, हे पहा माडवी साहेब, हे पहा सतीश साहेब, हे पहा तांबे साहेब, हे पहा ढोबळे साहेब, हे बघा आमचे अध्यक्ष, हे वाहन चालकचे अध्यक्ष, असं सगळ्यांना उभा लावून त्यांनी शाल दे म्हणून आम्ही व्यवस्थित होतो आणि आम्हाला सगळ्या हाकलून दिलं. त्याचीच माडी, त्याचीच गाडी, त्याच्याच बायकोची गुलाबी साडी. तो रिटायर झाला पण तो इकडं फिरकला नाही कधीच. पण मी खरं सांगतो, येणाऱ्या पिढ्या, येणाऱ्या विजांशी बोलणाऱ्या पिढ्या आणि त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांना सांगतील, त्यावेळेला देश विझवणाऱ्यांच्या यादीतली नावं कुणी वाचणार नाही, असं होणार नाही. देश पेटवणाऱ्यांच्या यादीतल्या नावावरती लोक थुंकतील आणि देश विझवणाऱ्यांच्या यादीतल्या लोकांचा सन्मान करतील. मला वाटतंय कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सगळे शिलेदार हे विझवणाऱ्यांच्या यादीतले आहेत आणि ते असले पाहिजे. बरोबर आलाय महाराष्ट्र. तो नंतर मीडियाला दाखवला. मी माझ्या सोशल मीडियावर टाकलो, महाविकास आघाडी पन्नास जागा ओलांडू शकत नाही. दोन महिने आधी निकाल लिहिला होता, तर माझ्यावरती शिव्या बिव्या कमेंट आल्या. आणि ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी संध्याकाळी माझा तो स्क्रीनशॉट व्हायरल झाला. मला विचारलं आमच्या पत्रकारांनी, म्हटले तुम्ही कुठनं निकाल काढला? त्यांना मी एकाच वाक्यात उत्तर दिलं, मी एक्झिट पोल काढलेला नाही. लोकांच्या मनात काय आहे आणि कोणाच्या चुका किती होत्या यावर एक्झिट पोल काढलेला आहे. म्हणजे मी तेवढा फिरलेला आहे. म्हणजे मी हेही बघितलंय, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिथं जिथं कमी आहे, जिथं अजून नाहीच काही ठिकाणी, तिथं अनेक हक्काची प्रमोशन ही दुसऱ्याच्या वाट्याला जातात. म्हणजे तिथं बहुजनांचा गट विकास अधिकारीपर्यंत, विस्तार अधिकारीपर्यंत.
पदच जात नाही. आणि जिथं जिथं हे संघटन दिसतं तिथे तिथं पाहिजे ती माणसं, क्वालिटी असलेली माणसं तिथं उभी राहतात. पण संघटनेची गरज काय? संघटन का असलं पाहिजे? बरं, मी काय तोंडावर स्तुती करणार माणूस, म्हणजे बोलवून खोलून महाराज कार्यक्रम आहे नितीनच्या दिवशी, मी उगा स्तुती कुणाची करत नाही. एक तर नितीन म्हणजे मला बोलवायला मी दमला, खरं बोलणारी माणसं मला बोलवतात. तर एवढं असून सुद्धा असं समजू नका की मी महिन्यात एकदाच आहे का, नाही. मला माहिती आहे ववाळून टाकलेली लई लोक आहेत, पण ती एकत्र येणार, कारण गौतमी पाटीलपेक्षा जास्त बुकिंग मी आहे, रोज कुठं ना कुठं तरी आहे. लोक आहेत देशात संविधाना बाजून उभी असणारे लोक आहेत, पण ही एकत्र येत नाही. हा या देशाचा प्रॉब्लेम आहे. म्हणून जास्त वेळ घेत नाही, घेतलं.
ते गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने हे संघटना चालत आहे. कास्ट्राईब संघटना हे कर्मचाऱ्यांच्या संघटना हे नावालाच आहे. आम्ही नव्वद टक्के हे सामाजिक काम सामाजिक काम म्हणूनच आम्ही या संघटनेचं काम वाटचाल चालू आहे. या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिलेले माझे सर्व वरिष्ठ कास्ट्राईब महासंघाचे पदाधिकारी आणि दिवाणी जज साहेब येऊन गेले आणि त्यांचं हस्ते उद्घाटन झालं. अन्याय होत आहे. पंच्याहत्तर वर्ष झाले संविधानाला, पण आपल्यावर खूप अन्याय होत आहे. आपण एकत्रित येणे गरजेचे आहे आणि झालेले अन्याय आपण सर्वांना मिळून दूर केले पाहिजे. आणि आपण सतत या संघटनेच्या माध्यमातून आपण लढूया आणि तुम्ही महासंघाला आपल्या सर्व शाखेने साथ द्या, मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये शेकडो वाहन चालक संघटना आज आमचं विलीन झालेलं आहे महासंघामध्ये. त्याबद्दल अरुण भाऊ क्षीरसागर जिल्हाध्यक्ष आणि गिरीश जाधवजी आणि मनीष गुरुवसे सर यांचे मी अभिनंदन करतो. आणि आज या कार्यक्रमाला जे आमचे सर्व नियोजन करणारे आमचे वनखंडे सर, स्वागत अध्यक्ष आणि त्यांची टीम यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आणा की. अहो, काल मी कोल्हापूरमध्ये होतो, तुमचं गाणं बघितलं की मी.
साहेब, समोर बघा.
जरा.
श्री प्रवीण शंकर गायकवाड.
मासा सध्या वेलनेस कोच म्हणून कार्यरत आहेत. तीस लोकांना आरोग्याविषयी जाणीव निर्माण करत आहेत. सामाजिक क्षेत्रासाठी जीवन गौरव पुरस्कार प्राप्त माननीय अभिमन्यू कामन्ना मासा, सेवानिवृत्त उपयोग उपविभागीय अधिकारी.